सातारा पुणे जिल्ह्याच्या सीमेवरील शिंदेवाडी या ठिकाणी सातारा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचे कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलंय. चव्हाण साहेबांचा आणि पवार साहेबांचा सातारा जिल्हा अबाधित राहील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. सातारा लोकसभा मतदारसंघातून अखेर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. सातारा सीमेवर त्यांचे कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की शाहू फुले आंबेडकर विचारांच्या सातारा जिल्ह्यामध्ये पुरोगामी विचारांची सातत्याने पाठराखण केलेली आहे. यावेळी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आहे. प्रथमतः साताऱ्यात प्रवेश होत असताना हा उत्साह तरुण आणि सामान्य जनतेचा आहे. या उत्साहाचं प्रतीक एकच आहे की या लोकांच्या मनामध्ये जे आहे ते आपल्याला उत्स्फूर्तपणे पाहायला मिळत आहे. सातारा जिल्हा पुन्हा एकदा इतिहास घडवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी शशिकांत शिंदे यांनी किसनवीर आबांच्या स्मारकाला देखील अभिवादन केलंय. निलेश डेरे, प्रतापसिंह पिसाळ, विशाल डेरे, संदीप पिसाळ, विजय बांदल, राजेंद्र पिसाळ, बाबा खुडे, प्रदीप पिसाळ, संभाजी कांबळे व वाई तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.